नीरा कोळविहिरे गणामध्ये जर आपण पाहिलं तर जिल्हा परिषदेच्या उमेदवारी असेल किंवा पंचायत समितीच्या उमेदवार असतील, ह्या सगळ्या महिला आहेत. मात्र याच महिलांच्या पाठीमागं उभं राहून त्यांना निवडून आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले आहेत ते मंडळी आपल्याबरोबर आहेत. या उमेदवारांचे पती, म्हणजे असं म्हटलं जातं की एक पुरुष ज्यावेळेस सक्सेस होतो त्यावेळेस त्याच्या पाठीमागं महिला असते, पण महिला सक्सेस होते त्याच्या पाठीमागे तिचा पती असतो किंवा तिच्या घरातलं कोणतरी एक चांगलं मार्गदर्शक असतो. आपल्याबरोबर तीच लोक आत्ता आपल्याबरोबर आहेत. आपल्याबरोबर आहेत भाग्यवान मस्के, त्यांची पत्नी उमेदवार होती पंचायत समितीसाठी. राजू बरकडे आहेत, काँग्रेसचे नेते आहेत आणि त्यांची पत्नी जिल्हा परिषदेसाठी उभी होती. त्याचबरोबर आपल्याकडे केदारे आहेत, त्यांची पत्नी देखील नीरा गणातून जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी निवडणूक लढवत होत्या. त्याचबरोबर आपल्या बरोबर आहेत संदीप धायगुडे, त्यांची पत्नी देखील नीरा कोळविहिरे गणातून ग गटातून जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी होती त्यांची. आणि हे सगळे मंडळी आता आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहोत. कशा पद्धतीनं त्यांनी महिलांना आपल्या महिलांना प्रमोट केलेलं आहे किंवा त्यांना एक चांगली संधी दिलेली आहे. तुम्ही एक पत्नीला तुमच्या एक चांगली संधी दिलेली आहे, निवडणुकीला उभं केलेलं आहे. काय नक्की संकल्पना होती महिलांना पुढे यावं याच भावनेतून तुम्ही त्यांना उभं केलं आहे का केवळ माझ्या घरात एखादं पद यावं या भावनेतून केलं, काय सांगाल?
खरं तर महिलांना समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आणि प्रत्येक आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. स्त्री आहे ती एक एक पत्नी आहे, ती एक आई आहे आणि स्त्रीचे अनेक सारे रोल आहेत आपल्या जीवनामध्ये. आणि अशाच पद्धतीने राजकारणामध्ये सुद्धा गेली कित्येक वर्ष माझा संघर्ष, माझं काम पत्नींनी पाहिलेलं आहे आणि निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सर्वांमध्ये पाहिलं असेल की असं कुठं म्हटलं जातं ना की बाप से बडकर बेटा, पण इथं पतीसे बडकर पत्नी असं या ठिकाणी मला तरी पाहायला मिळालं. माझी अपेक्षा होती त्यापेक्षाही जास्त आमच्या सौभाग्यवती सीमाने त्या ठिकाणी निवडणुकीच्या प्रचारासंदर्भात दरम्यान काम केलं की एनिवन जो प्रचाराचा जो कार्यक्रम होता तो मी माझ्या पद्धतीने काम करत होतो ग्राउंडवर आणि त्या माझ्याशी मला कुठले डिस्टर्ब करत नव्हत्या. एनिवन कुठल्या गावामध्ये जायचे, प्रचाराचा दौरा कसा आखायचा आहे ते त्या गावातल्या स्थानिक कार्यकर्त्यांशी, त्या पुढाऱ्यांशी नेट कॉन्टॅक्ट करायच्या आणि त्यांचं ते काम अतिशय हिरिरीने करायचं. म्हणजे या गोष्टीला मला पण नवल वाटायला लागलं की ही एवढी सक्षम आहे.
खरं तर चांगला प्रचार झालेला आहे, प्रचारात देखील त्यांनी आघाडी घेतलेली आहे. त्या जर निवडून आल्या तर त्यांना कामाची संधी कशी असेल, कसा विकास या तुमच्या भागाचा केला जाईल?
नक्की बघा, ती एक माझी मैत्रीण आहे बरं का, पत्नी जरी असली तर एक साथी साथीदार आहे, माझी जीवनसाथी आहे आणि अतिशय फ्रीडममध्ये असतो. माझे कुठलेही निर्बंध तिच्यावर लाभलेले नाही आहेत. माझ्या संसाराचा गाडा राखत असताना तिला वैयक्तिक सर्व फ्रीडम दिलेले आहेत की म्हणजे माझ्या पाहुण्यारावळ्यामध्ये, माझ्या नातेवाईकामध्ये, गावामध्ये कोणाशी संबंध ठेवायची, कोणाशी आर्थिक देवाणघेवाण, तुला फ्रीडम आहेत सर्व, तुमच्या पद्धतीने काम करायचं.
म्हणजे तुम्ही निवडून आल्यानंतर तिच्या कामात दखल देणार नाही, त्यांना त्यांना स्वातंत्र्य देणार.
नक्कीच मी असे म्हणेल की तुम्ही पन्नास टक्के राजकारणामध्ये वाटा देताय तर मग आमचा सहभाग का? म्हणजे आपण इथून पाठीमाग पाठीमाग पाहिलं असेल की त्या ठिकाणी खुर्चीवर पतिदेव बसतात आणि पत्नी फक्त नावाला आहे, अशा पद्धतीने होणार नाही. मी एक मिलिटरीचा माणूस आहे, माझ्याकडे शिस्त आहे, वारकरी परंपरा जपलेला माणूस आहे आणि त्या पद्धतीने आमचा कारभार त्या एकदम स्वच्छ, सुंदर आणि पारदर्शी कारभार करण्याचा प्रयत्न.
पारदर्शक कारभार करणार असं म्हणतात. आपल्याबरोबर काँग्रेसचे ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष राजू बरकडे आहेत, त्यांची पत्नी देखील या निवडणुकीमध्ये उभ्या होत्या जिल्हा परिषदेसाठी. काय सांगाल बरकडे साहेब, तुमचा संघर्ष आम्ही बघतो, नेहमी प्रवाहाच्या विरोधात तुम्ही दिसता, आता देखील तुम्ही प्रवाहाच्या विरोधात जाण्याचं धैर्य केलेलं आहे, पत्नीला तुम्ही पुढे केलेलं आहे, काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्हाला लोकांचा रिस्पॉन्स मिळतो?
प्रवाहाच्या छान प्रश्न विचारला पत्रकार साहेब तुम्ही. प्रवाहाच्या विरोधात जाण्याचं कारण एकच, आपण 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 भारत देश बघ पाहतोय, भारत देशाचं संविधान पाहतोय, लोकशाही पाहतोय आणि ही लोकशाही पण जर जिवंत ठेवायची असेल तर विरोधकसुद्धा जिवंत राहायला पाहिजे. आज सत्तेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भाजप हे तीन पक्ष आज सत्तेमध्ये बसलेले आहेत, म्हणजे ते सहभागी सत्ताधारी आहेत आणि हे तिन्ही पक्ष जरी निवडून आले तर ते सहभागी सदस्य असल्यामुळं, सहभागी सत एक सत्ताधारी असल्यामुळं एक विरोधक जिवंत राहिला पाहिजे, लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. त्या उद्देशाने आम्ही काँग्रेसची भूमिका घेऊन आज राहुल गांधी संपूर्ण देशामध्ये काँग्रेस जीव चे एक ऊर्जा घेऊन ते आमच्यामध्ये त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी माझ्या सौभाग्यवती सविता बरकडे यांना आम्ही उमेदवारी दिली. आता सविता बरकडेंचं जर तुम्ही पाहचाल तर गेले चार महिने त्या हाऊस टू हाऊस प्रत्येक घरामध्ये दौरा करून जवळजवळ सहा हजार उंबऱ्यापर्यंत ते पोहोच
मोठी आघाडी घेतली होती, म्हणजे तुम्ही निवडणूक जाहीर होण्याच्या अगोदरच तुमची उमेदवारी जाहीर केली होती आणि तुम्ही लोकांपर्यंत गेला होता.
लोकांपर्यंत पोहोचलो होतो. आणि दुसरी गोष्ट, सविता बरकडेबद्दल जर सांगायचं म्हणलं तर त्यांनी एका गावचं सरपंचपद भूषवलेलं आहे. सरपंचपद भूषवत असताना त्या गावाला त्यांनी चौदा पुरस्कार मिळवून दिलेले आहेत. नॅशनल लेवलला त्यांचं कौतुक झालेलं आहे. राष्ट्रपतीच्या हस्ते त्यांना त्यांनी गावाला पुरस्कार मिळवून दिलेला आहे. अशा अनेक अनुभव सविता बरकडेंच्या पाठीमागे आहेत. एका संस्थेच्या शिवशक्ती धर्मदाय सामाजिक विकास सेवा संस्थेच्या त्या सचिव म्हणून काम पाहत आहेत आणि सचिव म्हणून काम का पाहत असताना गावचा गा गावगाडा हाकत असताना त्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये अनेक गोष्टीमध्ये काम केलेलं आहे. मग तुम्ही वंचित घटक असेल, पारडी समाज असेल, डोंबारी समाज असेल, ऊस तोडणे कामगार असतील, अशा मुलांना दप्तर देणं, शिक्षणाच्या प्रवाहात आणणं. आम्ही तर गावामध्ये एक असा म्हणजे असा प्रकल्प राबवायचं ठरवलं होतं की एखाद्या गावामध्ये गेलं तर त्या गावातल्या एका व्यक्तीचं सर्व कुटुंबाचा सर्वे करायचा. म्हणजे त्या कुटुंबाचा त्या कुटुंबामध्ये शून्य ते सहा वया गटापर्यंत किती मुलं आहेत, ह्या कुटुंबाचा व्यसनावर खर्च किती होतो, शिक्षणावर खर्च किती होतो, शेतीवर खर्च किती होतो, प्रवासावर खर्च किती होतो, असं कुटुंब वाईज काढून गावचा पूर्ण सॉफ्टवेअरमध्ये गावचा आलेख तयार करून.
तुम्ही गावचा आलेख केलेला आहे किंवा तुम्ही नियोजन पण केलेलं आहे, पण माझं तुम्हाला म्हणणं असं आहे की जर त्या निवडून आल्या तर तुमच्या पुढे पहिलं टार्गेट काय असेल, कोणती कामं कराल?
पहिला प्रश्न आमचा असेल की शिक्षण. आज आपण पाहतोय की भाजप सरकार किंवा हे सगळे सरकार ह्या शिक्षणापासून लोकांना वंचित ठेवत आहेत. जर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब सांगतात शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. जर शिक्षणाने जर तुम्ही लोकांना चांगलं सदन केलं, त्या पद्धतीने हे केलं तर ते पहिल्यांदा शिक्षणाला प्राधान्य देणं गरजेचं आहे. आणि शिक्षण झालं की ॲटोमॅटिक बाकीचे सगळे विकास होतातच. आणि
आता सध्या पाहिलं तुम्ही शिक्षणाला प्राधान्य देताय, पण शिक्षकाचं शिक्षणाचं जर आपण म्हटलं तर जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत त्या बंद पडतात, त्याकडे तुमचं कसं लक्ष असेल?
पाहतोय आपण, कारण काय झालंय आता जिल्हा परिषद जिल्हा परिषद सदस्याचाच रोल महत्त्वाचा आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अनेक शिक्षक लाख लाख दीड दीड लाख रुपये पगार घेत आहेत आणि हे लाख लाख दीड दीड लाख रुपये पगार घेत असताना त्या पद्धतीचं चांगलं शाश्वत शिक्षण मिळत नाही. त्यामुळं लोक खाजगीकरणाकडे वळल्या. खाजगीकरणाकडे वळल्यामुळं अनेक लोकांना त्या पद्धतीचं अनेक गोरगरीब लोक आहेत, मग ह्या गोरगरीब लोकांना त्या पद्धतीचं शिक्षण मिळत नाही, त्यामुळं वंचित घटक वंचितच राहतोय. आणि जे सधन लोक आहेत ज्यांच्याकडे आर्थिक सुबत्ता आहे ते लोक खाजगीकरणाकडे जाऊन खाजगी शाळा हे करतात. त्यामुळं आज जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जर जिल्हा परिषद सदस्यांनी जर त्याच्यावरती लक्ष दिलं तर निश्चितच जिल्हा परिषदमध्ये शाळेच्या गावच्या शाळा व्यवस्थापन कमिटी चांगली करणं, गावातल्या लोकांना समूह एकत्र करून त्या पद्धतीने शिक्षण जर दर्जेदार दिलं तर निश्चितच जिल्हा परिषदेच्या शाळा चांगल्या होतील असं मला वाटतं.
आता जिल्हा परिषदेचे दुसरे उमेदवार जर आपण पाहिले ते धायगुडे, धायगुडेंनी देखील आपल्या पत्नीला पुढे केलेलं आहे आणि भाजपच्या वतीने ही निवडणूक त्यांनी लढवलेली आहे. काय सांगाल संदीपजी, तुमचं जर खरं पाहिलं तर तुम्हाला अनुभव आहे, आपण पाहिलं तर ग्रामपंचायतमध्ये तुमचं काम आहे, चांगलं काम आहे, कधीतरी तुम्ही उठावाची सुद्धा बाजू केली होती, त्याच्यानंतर आता तुम्ही पुन्हा सगळे एकत्र आलेला आहात आणि एक चांगला उमेदवार देण्याचा तुम्ही प्रयत्न केला तुमच्या पत्नीच्या माध्यमातून. कसा लोकांचा रिस्पॉन्स आहे आणि काय सांगाल, तुम्ही पत्नीला उभं केलेलं आहे, तर असं तर नाही ना की पत्नीच्या माध्यमातून तुम्हाला सत्ता गाजवायची?
सर्वप्रथम मी सर्व मतदारांचे आभार मानतो की आपण लोकशाहीने दिलेला जो अधिकार आहे त्या अधिकाराचं पालन करून आपण सर्वांनी मतदान चांगलं केलं. म्हणजे टोटल बघितलं तर एक अडुसष्ट टक्क्याच्या आसपास आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मतदान झालं. त्याबद्दल मी सर्वप्रथम मतदार बंधू आणि भगिनींचे आभार मानतो.
हे माझं कर्तव्य आहे. आणि दुसरी गोष्ट मी सांगतो की आता जरी तुम्ही सगळीजण म्हणत असाल की महिलांना प्राधान्य दिलं पाहिजे, महिलांना प्राधान्य दिलं, शंभर टक्के बरोबर आहे. आपल्या इथं विशेष महत्त्वाचं म्हणजे शंभर टक्के आरक्षण महिलांचं पडलं होतं, म्हणजे जिल्हा परिषद आणि दोन पंचायत समिती आपल्या गणामध्ये शंभर टक्के आरक्षण हे महिलांचं पडलं होतं. आणि मोदीजींचं तर आता स्वप्नच आहे की शेवटी कसं असतं माहिती आहे का, महिलांच्या अंगामध्ये जे काटकसरीचं आणि एक स्वच्छ पारगार कारभार करण्याचं जे गुण आहे त्या गुणांना वाव देऊन आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आणि देशामध्ये एक महिलांना चांगल्या पद्धतीचं स्थान देणं हे मोदींचं स्वप्न आहे. त्याचप्रमाणे आमचंही स्वप्न आहे की आम्ही सुद्धा आजपर्यंत जे राजकारण केलं त्याच्या पाठीमागं नाही जरी म्हटलं तरी शेवटी महिलांचा हातभार हा असतोच. तसं बघितलं तर आपण जरी किती कुठलीही इलेक्शन खेळलो तर घरामधल्या सगळ्या महिला महत्त्वाच्या भूमिका पार पाडत असतात, फक्त त्या पडद्यामागं असतात. पडद्या पाठीमागची सर्वात महत्त्वाची भूमिका त्या महिला पार पाडत असतात. आणि आज मात्र जो संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला अधिकार दिला होता या अधिकारामुळं आज महिलांना आरक्षण आपल्या जिल्हा प परिषद मतदारसंघ आणि पंचायत समितीच्या मतदारसंघामध्ये पडलं. खरोखर मला आनंद वाटतो की शंभर टक्के जिल्हा परिषद आणि शंभर टक्के पंचायत समितीमध्ये आरक्षण पडून महिलांना काम करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी म मनापासून हे आहे. आणि मी पूर्णपणे सांगतो की जर उद्याच्या काळामध्ये मतदारांनी आम्हाला जर संधी दिली तर आम्ही कुठल्याही पद्धतीमध्ये त्याच्यामध्ये कसल्याही पद्धतीचा हस्तक्षेप न करता आम्ही उमेदवारांना म्हणजे आमची जी पत्नी आहे ती जी तिला कुठल्याही पद्धतीचा हस्तक्षेप न, एक चांगल्या चांगला पद्धतीचा फ्रीडम आणि कुठल्याही पद्धतीचा हस्तक्षेप न करता आम्ही त्यांना काम करण्याची संधी देऊ, असं एवढं सांगतो, त्या निमित्ताने सांगतो.
खरं तर आता इथं आपण बघितलं की तुम्ही चौघं सुद्धा वेगवेगळ्या पक्षाचे आहात, तुम्ही चौघंही एकत्र आलेला आहात. निवडणुकीच्या काळातला जो ताणतणाव होता तो ताणतणाव कुठेतरी कमी झालाय का? कारण समोरासमोर तुम्ही आलेला आहात. अगदीच जर पाहिलं तर प्रत्येक कार्यकर्ता स्वतःच पुढे घेऊन जात असतो किंवा माझा उमेदवार, माझा नेता असं बघत असतो. मात्र आज तुम्ही सगळे जर एकत्र आलेले आहात, काय वाटतं तुम्हाला?
कसं असतं, इलेक्शन मनाला किती लावून घ्यायची हे आपण ठरवायचं असतं. पाच वाजल्या की म्हणजे आपल्या निरेचा तर पहिल्यापासूनचा इतिहास आहे की काय ताणायचं आहे ते इलेक्शन होस्तोवर साडेपाचपर्यंत ताणायचं, त्याच्यानंतर सगळी आपण एकच भावना आणि हीच भावना आपण जपली पाहिजे, कारण आपले मतभेद शंभर टक्के आहेत, त्याबद्दल दुमत नाही आणि असावेत पण, ज्यांनी त्यांनी शंभर टक्के आपल्या पक्षाचं काम केलं पाहिजे, पक्षाने ती जबाबदारी दिलेली आहे ती मनापासून सांभाळली पाहिजे, पण आपले मनभेद असू नये. एकदा इलेक्शन संपलं आनंदाने गुन्ह्या गोविंदाने परत सगळ्या जणांनी एकत्र येऊन शेवटी आपल्याला काम कराय सर्वसामान्य माणसासाठी काम करायचे, सर्वसामान्य मतदारासाठी काम करायचे. त्याच्यामुळं काय चला जे काय होईल ते होईल, जे के जे केलं ते मतदारांनी केलं, त्याच्यामुळं लई टेन्शन नाही घ्यायचं.
जे केलंय ते केलंय, जे झालंय ते झालंय आणि मतदारांचा जो कौल आहे तो स्वीकारण्याची भूमिका त्यांची आहे. तुम्ही पण सांगा, आता एकत्र आला तुम्ही दोघं शेजारी शेजारी बसलेले आहेत, तिकडे संदीप आहे.
अ, कसं म्हणजे वेगवेगळे पक्ष आहेत तरी तुम्ही आता एकत्र आलाय, काय संदेश द्याल लोकांना?
पाहिलं तर आम्ही पहिल्यांदा पहिल्यापासून एकाच पक्षामध्ये काम करत होतो. म्हणजे हे आम्ही मला भाग्यवान मस्के नेहमी मला बंधू म्हणून हाक मारतात. म्हणजे भावभावाचं जे नातं आहे आमच्या दोघांचं ते कायम आहे. संदीपसुद्धा माझा मावस भाऊ आहे. मनामध्ये ज्यावेळेस उमेदवारी मिळाली त्यावेळेस मनामध्ये एक भावनिक नातं एका बाजूने होतं, म्हणजे एक पाहुण्याचं घरातलं नातं, भावनिक नातं एका बाजूने आणि एका बाजूने संघर्षाची तयारी. त्यामुळं मनामध्ये आतून एक थोडं हुरहुर निर्माण होत होती. पण एका बाजूने संघटनेची जबाबदारी, पक्षाची जबाबदारी, एका बाजूने नातं, आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मी थोडा आतून एक भावनिक होऊन थोडं हे झालं होतं. परंतु राजकारणामध्ये शेवटी भावनिक होऊन उपयोग नाही, कारण कसं होतं, नातं नात्याच्या ठिकाणी असतं, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असतं. त्यामुळं राजकीय पक्षाने जी राजकीय जबाबदारी आपल्याला दिली, आज काँग्रेस पक्षाने ए बी फॉर्म देऊन आज काँग्रेस पक्षाने मोठी जबाबदारी आमच्याकडे दिली होती. मस्त वाटत होतं की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये
नको पडायला.
नाही, शेवटी कसं असतं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पुढं जात असताना हे नातं आहेत. आता हे भाग्यवान मस्के माझे खास दोस्त आहेत, म्हणजे खास मित्र, म्हणजे आम्ही एकत्र एका संघटनेमध्ये काम केलंय. संदीप माझा खूप जवळचा नातेवाईक आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी करत असताना इकडं पक्षाची भूमिका वेगळी आणि मैत्रीची भूमिका वेगळी, नात्याची भूमिका वेगळी.
आता उद्या निकाल आहे, उद्या निकाल लागल्याच्या नंतर निकाल स्वीकारून पुन्हा सगळे एकत्र बसलेले दिसतील का आणि आपल्या समाजाच्या विकासासाठी प्रयत्नशील असतील का?
परंतु निश्चितच, कारण आम्ही एकत्र काम केलंय, भविष्यात पण एकत्र काम करू. फक्त आमची विचारधारा ज्याच्या त्याच्या ज्याच्या त्या पक्षाची विचारधारा असेल, आम्ही जनतेसाठी काम करू, जनतेसाठी रस्त्यावर उतरू. जे चुकीचं आहे ते चुकीच्या ठिकाणी चुकीचं आहे म्हणून त्याच्यावरती आंदोलन करू, जनतेसाठी रस्त्यावर उतरू.
खरं तर खरं तर सांगा, तुम्हाला हा उपक्रम आहे म्हणजे सगळे तुम्ही एकत्र लढला आणि आज आम्हाला तुम्हाला आम्ही सगळ्यांना एका टेबलला आणून ठेवलेलं आहे. कसा वाटतो हा उपक्रम? म्हणजे नेरेतील कार्यकर्त्यांनी राबवलेला हा उपक्रम आहे, कसा वाटतो?
खरं तर मी सर्व पत्रकार बंधू आपले सर्वच जे आहेत त्यांचं मनापासून ऋणी राहील की खरं तर पडद्यामागं बी आमच्या कोणाविषयी मनभेद नाही आहेत, मतभेद असू शकतात. प्रत्येका आपापले विचाराची विचारधारा घेऊन त्या ठिकाणी लढले. आणि माझ्या स्टेटमेंटमध्ये पण आलं प्रचाराच्या दरम्यान की ज्या मी एखादा व्यक्ती निवडून आल्यानंतर तो एखाद्या पक्षाचा राहत नाही आहे, तो व्यक्ती सर्वांचा राहतो. की एखादे आमदार जर निवडून आले तर पर्टिक्युलर पक्षाचे राहत नाही, तर त्या मतदारसंघाचे राहतात. तसंच मी त्या ठिकाणी एखादी व्यक्ती निवडून आली तर ते एखाद्या पक्षापुरती न व्यतिरिक्त राहता तो त्या मतदारसंघामध्ये जो विकास असेल, लोकांच्या अडीअडचणी असेल, गरिबांच्या जे काही समस्या असेल त्या सोडवण्यासाठी त्या त्याला जास्त आनंद होत असतो.
तर हे होते जन उमेदवारांच्या पाठीमागे असणारे हात आणि ती लोक. काही आपल्याबरोबर गावातील मतदार आहेत किंवा काही जाणती लोक आहेत ते देखील आहेत. आपल्याबरोबर नेरेचे उपसरपंच राजेश काकडे आहेत. काय सांगाल भाऊ, काल मतदान झालंय, आज सगळे उमेदवार एकत्र दिसत आहेत, कसं वाटतंय?
आपलं मनापासून अभिनंदन. कारण अशा प्रकारचं अ, एकत्रीकरण इलेक्शनच्या पूर्वी, आणि तुम्ही फार छान आत्ता बोलला की उद्या मतदान झाल्यानंतर तुम्ही एखाद्या उमेदवार निवडून येतो, एखादा उमेदवार पडतो, त्यानंतर सुद्धा अशीच बैठक घेणार का, हा खरा प्रश्न आहे. आणि निश्चितपणे अलीकडच्या काळामध्ये पक्षापक्षामध्ये प्रचंड मोठी कटुता निर्माण व्हायला लागली, पक्षापक्षामध्ये प्रचंड खालच्या पातळीवरचे आरोप व्हायला लागलेत, परंतु अजूनही माणुसकी आहे या कृतीतून निश्चितपणे आता जाणवतं. आणि उद्या होणाऱ्या मतदानामध्ये कुठलाही उमेदवार विजय हो आणि पराजित हो, मी सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो की आपापल्या पद्धतीने सगळ्यांनी प्रयत्न केले, शेवटी प्रयत्नांती यश. आणि पक्षाच्या आयडिओलॉजीनुसार ज्या पक्षाचे विचार लोकांना पटतात त्या पक्षाचे उमेदवार निवडून येईल आणि पराभूत उमेदवारांसुद्धा खचून न जाता परत नव्या ताकदीने जनतेसमोर जावं अशी या ठिकाणी मी निश्चितपणे आपल्यामार्फत आवाहन करतो. आणि थोडीशी खंतही वाटते की खरं तर लोकशाहीचा एवढा मोठा प्रचंड उत्सव होता, त्या उत्सवामध्ये लोक उत्साह कमी वाटतो, थोडंसं मतदान रूपी वाढवलं पाहिजे. म्हणजे मी पर्टिक्युलर कुठल्या पक्षाचं म्हणत नाही, परंतु मतदान वाढलं पाहिजे, लोकांनी जाणीव राहायला पाहिजे की आपलं एक मत प्रचंड मोलाचं आहे आणि ते मत वाया जाऊ नये, कारण सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ टक्के मतदान होणं हे लोकशाहीला थोडंसं घातक आहे आणि एवढंच निश्चितपणे या ठिकाणी वाटतं.
खरं तर निवडणूक म्हणल्याच्या नंतर स्पर्धा होते, संघर्ष होतो, मात्र हा संघर्ष कोणाला तरी विजयी करत असतो, कोणाला तरी पराजित करत असतो आणि तो सर्वांनी खेळीमेळीने स्वीकारला पाहिजे आणि लोकांच्या कल्याणासाठी पुन्हा पुढे गेलं पाहिजे. आपल्याबरोबर शिवसेनेचे दयानंद चव्हाण आहेत. काय सांगाल? बराच तुम्ही पुढे होता निवडणुकीच्या प्रचारामध्ये, आम्ही पाहत होतो की तुम्ही जास्तीत जास्त मतं मिळवण्याचा प्रयत्न करत होता, मात्र आता सगळे एकत्र आलेले आहात. काय वातावरण आहे, कसं?
एकदम खेळीमेळीचं वातावरण आहे. कालच साडेपाच वाजता संदीप भाऊ आमचे भाजपचे उमेदवारांचे मिस्टर आता म्हणले बसूयात चला आपण सगळे फ्री झालो. हे एक आमच्या गावाचं गावपण आहे. एकमेकाबद्दल आदर, प्रेम, निष्ठा कायम तशीच मनामध्ये राहील. जो आमचा संघर्ष होता तो एकवीस तारखेपासून सात तारखेपर्यंत होता, तो आता आमचा संपलेला आहे आणि आज आम्ही पूर्ववत एकमेकाचे नातेवाईक, एकमेकाचे घरातले आणि आपुलकीने आम्ही आज वागतोय.
संघर्ष फक्त निवडणुकीच्या कालावधीपुरता होता, आता तो संपलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्याबरोबर अजूनही लोक आहेत, नेरीतले काही व्यापारी आहेत. काय सांगाल, आज तुम्ही मिसळ खाताय तिथं बसून, तुमच्या समोर सगळे वेगवेगळ्या पक्षाचे का नेते आलेत, उमेदवार आलेत आणि एकत्र बसलेत, कसं वाटतंय?
हां, मला त्याबद्दल जो पुण्यामध्ये वाडेश्वर कट्टा आहे की ज्या पुण्यामध्ये वाडेश्वर कट्ट्याप्रमाणे जे सर्वपक्षीय म्हणजे ज्यानंतर इलेक्शन संपून जातं, एक एकमत राहावं, तो जो उपक्रम मंगेश ढमाळे यांनी मा चालू केला आहे त्याचं सुप्त उपक्रम त्याचं इतकं अभिनंदन करूशी वाटतं की जे काय होतं आहे, आज राजकारणाची दिशा एवढी चेंज झाली, एवढी बदलली की कोण कोणाचं उपरणं घालतं आहे, कोण कोण बदलतं आहे हे सांगू शकत नाही. त्यामुळे मी एवढं सांगू शकतो की अतिशय सुप्त उपक्रम आहे.
त्यांना काय सांगाल, तुम्ही पाहताय, तुम्ही पण प्रचाराला होता, मोठ्या प्रमाणात प्रचार तुम्ही केलेला आहे आणि खरं तर संघर्ष कार्यकर्त्यांमध्ये दिसतो, नेत्यांमध्ये दिसतो. आज तुम्ही सगळे एकत्र आलेले दिसताय, कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल?
नाही, खरं तर राजकारण राजकारणाच्या ठिकाणी झालं पाहिजे. एकदा इलेक्शन आल्यानंतर मतदान झालं की जरी प्रत्येकाला स्वतःचा पक्षाचं काम करण्याचा प्रत्येकाला तो अधिकार आहे आणि तो केलं पाहिजे. पण कुठंतरी कार्यकर्त्यांनी टोकाची भूमिका घेऊन किंवा संघर्ष केला नाही पाहिजे. आता निरेमध्ये मंगेशनी गेली मला वाटतं मागच्या इलेक्शनपासून इलेक्शन मतदान झालं की दुसऱ्या दिवशी असा हा मिसळ नाश्ता किंवा कुठंतरी एकत्र येण्यासाठी हा कार्यक्रम घेतोय. आणि हा कार्यक्रम घेत असताना सगळे जेवढे उमेदवार आहेत, जे जे प पक्ष आहेत, सगळ्यांना एकत्र घेऊन कुठंही मतभेद कोणाचे राहू नयेत किंवा खुली अशी चर्चा, शेवटी प्रत्येकाला तो प प्रत्येकाच्या पक्षाचं मत मांडण्याचा अधिकार आहे, त्या पद्धतीने इथं सर्व एकत्र येऊन एकदा मतदान झाल्यानंतर गावा गावासाठी तरी कमीत कमी आपण सगळं काय संघर्ष असतील ते बाजूला ठेवून दुसऱ्या दिवसापासून आपण एका विचाराने काम केलं पाहिजे, या मताशी मी आहे.
म्हणजे मतदानानंतर पुन्हा संघर्ष नको असं म्हणतात. आपल्या बरोबर प्राजक्ता दुर्गडे आहेत, या जिल्हा परिषदेसाठी राष्ट्रवादीच्या उमेदवार होत्या, मात्र आपण त्यांच्याशी नंतर बोलणार आहोत. आपल्याबरोबर कांचन दादा निगडे आहे. काय दादा, काय सांगाल, कसं झालं निवडणूक सध्या?
वास्तविक पाहता प्रथमतः तुम्हा पत्रकार लोकांचं म्हणजे अभिनंदन करावंसं वाटतं की तुम्ही खऱ्या अर्थानं आम्हाला दिशा देत आहात. जिथं चुकल तिथं तुम्ही आमच्यावर बोट ठेवता. ज्या गोष्टी लोकशाहीला घातक आहेत त्या करू नका म्हणून त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला खरं म्हणजे गुरुच्या ठिकाणी भासता. आज निरेसारख्या ठिकाणी हा जो स्तुत्य उपक्रम तुम्ही ठेवला आणि पुरंदरच्या संस्काराची जाणीव तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राला करून देत आहात, हे फार मोठ्या अभिमानाची बाब आहे. आज आम्ही ज्यावेळेला प्रचार यंत्रणेमध्ये उतरलो होतो त्यावेळेला प्रथमपासूनच प्राजक्ताचा तर पिंड राजकारणाचा नव्हताच, परंतु ज्यावेळेला आणि सरांचाही पिंड राजकारणाचा नाही, केवळ पवार कुटुंबियावर प्रेम, त्यांचा एक पायक, त्यांचा एक सेवक म्हणून त्या कुटुंबानं काम केलं आजपर्यंत आणि तीच भूमिका प्राजक्ताने आज या ठिकाणी केली. ज्यावेळेला रणांगणामध्ये उतरलं त्यावेळेला प्राजक्ताने सांगितलं की माझ्यापेक्षा खूप मोठ्या वयाने मोठे लोक माझ्यापुढे उभे आहेत, त्यांच्यावर मला कोणाच्यावर टीका करायची नाही, माझ्या वडिलांनी जी सेवा केली त्या पावलावर पाऊल ठेवून मला चालायचं आहे. आणि त्याच्या खरं हे सारथ्य जे रथाचं सारथ्य खऱ्या अर्थाने केलं ते चव्हाण कुटुंबाने केलं, कारण ते सारथ्य इतकं सुंदर केलं की आज प्राजक्ताचा विजयाचा रथ हा म्हणजे विजयाच्या दिशेनं घोडदौड करतोय. आणि खात्री एक अबाल म्हणजे अशी मुलगी की शिक्षणाच्या उंबरठ्यावरून ते आज डायरेक्ट
कांचन दादा, तुमच्या पक्षाकडून खरं तर राष्ट्रवादीकडून महिलांना आरक्षण द्यायला सुरुवात केली होती, पण कुठेतरी महिला निवडून आल्यानंतर त्यांना त्यांच्या पद्धतीनं किंवा त्यांच्या मनाप्रमाणे निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य अजून देखील मिळालेलं नाही. प्राजक्ताला ते मिळेल का?
कोण म्हणतं असतं? आज आम्ही आमची रुपालीताई चाकणकर, आणखी कसलं स्वातंत्र्य पाहिजे? आज राज्य महिला आयोगाच्या मार्फत ते उभ्या राज्याला न्याय देऊ करतात. सुनेत्रा वहिनीसारख्या ठिकाणी सुनेत्रा वहिनी सुद्धा त्या ठिकाणी काही हातात नव्हतं तरी स- सामाजिक भावनेनं काम करत होत्या. सुप्रियाताई सुळे आज संसदेत त्या ठिकाणी देशाचं नाव त्या ठिकाणी म्हणजे महाराष्ट्राचं नाव गाजवतात. ह्याच्यापेक्षा आणखी काय अधिकार द्यायचं?
बरोबर आहे. कांचन दादांनी सगळ्यांचंच कौतुक केलेलं आहे, आमचं पण कौतुक केलंय आणि दादांचं म्हणजे नेहमीच सगळ्यांचं तोंड भरून कौतुक करत असतात. आपल्याबरोबर काही अजून कार्यकर्ते आहेत का, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, बघणार आहोत नक्की कोण आहे. सामाजिक कार्यकर्ते सतत आंदोलनामध्ये असणारे आमचे मित्र इथे देखील येत आहेत, कारण त्यांचा संघर्ष आम्ही कायमच बघतो. काय सांगाल, आता तुम्हाला संघर्षाची वेळ बऱ्याच वेळा आलेली पाहायला मिळेल आपल्याला, आता नवीन उमेदवार निवडून येणार आहेत, काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
नवीन उमेदवारपेक्षा उमेदवार जी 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 उभे होते ह्यांनी उमेदवाराच्या टायमिंगला ज्या कार्यकर्त्यांनी त्यांना सपोर्ट दिला, निवडणूक झाल्यानंतर सुद्धा त्यांच्यावर लक्ष द्यावं की जे प्रामाणिक कार्यकर काय होतं, कार्यकर्त्यांवर लक्ष दिलं जात नाही. नंतर निवडून येणाऱ्यांनी किंवा निवडून नाही येणाऱ्यांनी दोघांनी पण कार्यकर्त्यांवर पहिले लक्ष दिलं पाहिजे. हेच कार्यकर्ता पुढे जाऊन तुमच्याला ताकदीला ताकद देऊन उभा राहतो. पहिलं माझं सगळ्यांना सांगणं की कार्यकर्ते सांभाळा, सगळ्यात पहिल्यांदा सांगणं की कार्यकर्ते सांभाळा आणि निवडून येणाऱ्यांनी विकासाच्या दृष्टीने काम करावीत, नाही तर परत आंदोलन तर करणारच आहे. मग कुठलाही येऊ, ज्याला मतदान दिलंय ते जरी आलं आणि त्यांनी काम नाही केलं तर आंदोलनाचे शस्त्र उभारायला आम्ही तयारच आहे.
थोडक्यात सामाजिक कार्यकर्त्याचं काम नेहमी हेच असतं की आपला गावचा विकास झाला पाहिजे, गावातली जी कामं आहेत ती चांगली झाली पाहिजेत. पण ज्याने हा सगळा घाट घातला आणि या सगळ्या उमेदवारांना एकत्र आणलं तो म्हणजे मंगेश ढमाळ. दरवेळेस हा उपक्रम राबवत असतो. काय सांगशील मंगेश, हा उपक्रम तू राबवलेला आहे अत्यंत चांगला आणि तो कौतुक देखील होते, उमेदवार देखील कौतुक करतायत, त्यांचे प्रतिनिधी देखील कौतुक करतायत. काय सांगशील याच्यातून नक्की गेल्या वेळेस किती तुला रिस्पॉन्स मिळाला होता, त्याचा काय फायदा झाला होता, अजून तुला काय अपेक्षित आहे?
गेल्या वेळेस पहिल्यांदाच आपण हा प्रकार के- उ- केला होता, यावेळेस दुसरी वेळ आहे. परंतु उमेदवारांचं काल निवडणुका संपल्या, आठ दहा दिवसाचा प्रचारात सगळे गुंतलेले होते, तरी सुद्धा एवढा ताण असताना सुद्धा आज सगळे उमेदवार इथे उपस्थित राहिले, त्यांचे प्रमुख प्रचारक उपस्थित राहिले. आणि जिल्हा परिषद ह्या कोळविहिरे गट असेल, क- नीरा कोळविहिरे गटातले असतील किंवा गणातले असतील, सगळे उमेदवार इथे उपस्थित राहिले, प्रचार प्रमुख राहिले, व्यापारी राहिले. विशेषतः हा एक सगळ्यांना एकोपा करण्याचा, प्रशासन असेल या सगळ्यांना एकत्र करण्याचा हा एक घाट होता. कारण की व्यापारी असेल, नीरेचा ह्या भागाचा हा विकास सगळ्यांनी एकत्र मिळून करावा, हा चांगला हेतू. जरी राजकीय काही हेवेदावे झाले असेल, टीका टिप्पणी झाली असेल, हे सगळं बाजूला सारून आम्ही पुन्हा सगळे एक राहू, एवढाच फक्त एक चांगला मेसेज देण्याचा हेतू होता, बाकी काही नाही. सगळ्यांनी हे राजकारण विसरून परत एकत्र गळ्यात गळे घालून एकत्र नांदावं, सुखी कुणाला कुणाचं सुखदुःख सहभागी व्हावं, एवढाच एक चांगला हेतू होता, बाकी काही नाही. यात कुठलं स्वार्थ नाही.
खरं तर खरं तर अ, निवडणुकीत झालेली कटुता, आलेली कटुता किंवा एकमेकांमध्ये झालेलं दुभंगलेलं मन हे पुन्हा एकत्र यावं आणि सर्वांनी एकत्र येऊन काम करावं एवढी एक माफक अपेक्षा मंगेश ढमाळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांची आहे. आणि अशाच प्रकारे सगळ्याच अ, उमेदवारांनी निवडणुकीनंतर किंवा निकालानंतर देखील एकत्र राहून आपल्या गावचा, आपल्या परिसराचा विकास करावा करावा एवढीच एक माफक अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.